रांग तोडल्याच्या कारणानं पोलिसांकडून बळीराजाला बीड येथील केलेल्या मारहाणीच्या निषेधार्थ शेतकऱ्यांच्या वतीनं क्रांती चौक येथे आंदोलन करण्यात आलं. भीषण दुष्काळानं ग्रासलेल्या बळीराजाला पोलिसांनी रांग मोडल्यामुळे गुरासारखे झोडपून काढले असल्याची धक्कादायक घटना बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात घडली. या पोलिसांच्या निजामशाहीला तीव्र निषेध करत जयाजीराव सूर्यवंशी यांनी औरंगाबाद येथे क्रांती चौकात शेतकऱ्यांसह आंदोलन केलं. कालचा दिवस हा पीक विमा भरण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांनी बँकाच्या दारासमोर रांग लावली होती. मनोहर गाबले या शेतकऱ्यांकडून रांग मोडल्यामुळे या शेतकऱ्याला सर्वांसमोर बेदम मारहाण करण्यात आली. परंतु पोलिसांच्या धाकापुढे कुठल्याही शेतकऱ्याचे मध्ये पडण्याचे धाडस झालं नाही. त्यामुळे विभागीय आयुक्तांनी तलवाडा येथील शेतकऱ्यांवर झालेल्या अमानुष मारहाण करणाऱ्या पोलिसास तात्काळ निलंबित करावे आणि शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी मुदतवाढ द्यावी अशा प्रकारच्या मागण्या केल्या.
बीड जिल्ह्यामधील तलवाडा या गावामध्ये शेतकऱ्यांना विमा भरण्याची शेवटची तारीख असताना त्या ठिकाणी पोलिसांनी रांगेमधून ओढून एका दोन शेतकऱ्याला बेदम मारहाण केली. आम्हाला वाटलं होतं की या मराठवाड्यामधून निजामांचं राज्य गेलेलं आहे, लोकशाही आलेली आहे, परंतु काल या ठिकाणी खऱ्या अर्थाने मोगलाईचं प्रदर्शन इथल्या महाराष्ट्राच्या पोलिसांनी दाखवलेलं आहे, याचा आम्ही निषेध करत आहोत. सरकारमध्ये जर थोडीफार संवेदना असेल, शेतकऱ्याच्याबद्दल सहानुभूती असेल, तर आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या पोलिसांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, शासनातून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं, या प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत.
या आंदोलनाला जयाजीराव सूर्यवंशी, विश्वनाथ चव्हाण, अक्षय राजे, गजानन पाटील, श्रीकांत पाटील, रुपेश सोनवणे, ज्ञानेश्वर अंभोरे, अरुण दाभाडे यांची उपस्थिती होती.
29 seconds.